नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. गुजरात मधील कच्छ जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने चना आणि मूग डाळीच्या कोथिंबीरीच्या वड्या बनवल्या जातात त्या वड्या आज आपण पाहणार. तर yt फॅमिली, तुम्हाला या चना आणि मूग डाळीपासून बनवल्या जाणाऱ्या जर कोथिंबीरीच्या वड्या शिकायच्या असतील आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी, मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel at the rate Trupti Mire cooking and blogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, बुधवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला, ह्या वड्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ह्या वड्या थंड जरी झाल्या ना तरी पण वरून क्रिस्पी, क्रंची आणि आतून अशा सॉफ्ट लागतात पहा आणि चवीला उत्कृष्ट लागतात. आणि ह्या वड्या बनवताना एक विशिष्ट असा हा मसाला ह्याच्यामध्ये ऍड केला जातो आणि ह्या चना आणि मूग डाळीपासून ह्या कोथिंबीरीच्या वड्या बनवल्या जातात. तर चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात. ही हरभरा आणि मुगाची डाळ आहे, हे पहा, हरभरा आणि मुगाची डाळ आहे ही. ही आता स्वच्छ निवडलेली आहे. आता हिला धुवून स्वच्छ अशी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि चार ते पाच तास हिला भिजत ठेवायची आहे, म्हणजे मग संध्याकाळी आपल्याला पदार्थ बनवता येईल. तर घातली होती ना हरभऱ्याची आणि मुगाची, हे पहा अशा पद्धतीने ही डाळ आपली भिजलेली आहे. खूप सुंदर लागते पहा मुगाची आणि हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेली कोथिंबीरीची वडी. अशा पद्धतीची ही कोथिंबीरीची जुडी आहे पहा. हिला आता आपल्याला स्वच्छ धुवून पण घ्यायची आणि चिरून पण घ्यायची. पण त्याच्या आधी काय करायचंय आपल्याला, ती डाळ आहे ना मिक्सरमधून बारीक करायची आहे. छान अशी भिजलेली आहे.
दोन्ही डाळी एकत्र भिजवायच्या.
आता आहे ना
ही डाळ मिक्सरला फिरवताना काही खास असे विशिष्ट ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत आणि हे मसाले घालून ही डाळ मिक्सरला फिरवायची आहे.
ह्याच्यामध्ये पाणी न घालता ह्याच्यामध्ये ही डाळ बारीक करायची आहे.
चणा डाळीलाच हरभऱ्याची डाळ म्हणतात.
ह्या लवंगी मिरच्या आहेत, ह्या खूप तिखट आहेत. हा, ह्या लवंगी मिरच्या आपण एक दोन तीन चार पाच ह्या लवंगी मिरच्या पाच ॲड केल्या. आपण चार लवंग ॲड करणार आहोत. ह्या चार लवंग चार लवंग घातल्यावरती आठ मिरे घालायचे आहेत. आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ बरोबर मिरे, आठ मिरे आणि चार लवंगा घातलेल्या आहेत पहा. आता यामध्ये हळद घालायची. हे हिरव्या मिरच्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. थोड्याशा वाळलेल्या आहेत, थोड्याशा सुकलेल्या आहेत. ओवा घालायचा, एक चमचा ओवा, धणे एक चमचा, जिरे, बडीशोपची
मेथी बडीशेपची पावडर आहे ही.
पावडर, थोडेसे तीळ, हिंग घालायचे. कोथिंबीर पण थोडीशी याच्यामध्ये ॲड करायची आहे. अख्खं अद्रक घालायचं आहे. अद्रकची पेस्ट असेल तर अद्रकची पेस्ट घाला, मीठ घालायचं.
नंतर सुद्धा थोडंसं मीठ घालायचं वरतून.
आता छान असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आपण. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. पाणी न घालता ह्या दोन्ही डाळी आपल्याला मिक्सरला बारीक करायच्या. अशा पद्धतीने आपण हे
हे कोथिंबीरच्या वड्याचं जे बॅटर आहे ना हे खूप सैलसर होतं पहा नंतर, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपण पाणी न घालता हे आपण मिक्सरला बारीक केलेलं आहे.
आता आपण कोथिंबीर छान अशी चिरून घेऊया.
चना मूग डाळीपासून ह्या ज्या आपण आता ब वड्या बनवत आहोत ना, या वड्या इतक्या झणझणीत लागतात पहा आणि खाताना ना वरून अशा क्रंचीपणा जाणवतात आणि आतून अशा सॉफ्ट लागतात. खूपच उत्कृष्ट आणि रुचकर स्वादिष्ट होतात.
आणि कोथिंबीर आपण चिरून घेतोय. आता ही पण बाकीची सर्व कोथिंबीर मी चिरून घेते. अशा पद्धतीने आपण ही कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. एकदम पण बारीक चिरायची नाहीये, मीडियम पद्धतीने चिरायची आहे. आता आपण हे धुवून घेऊया स्वच्छ अशी.
कोथिंबीर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपण हे बॅटर तयार केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर मिक्स करायची आहे. थोडी थोडी कोथिंबीर मिक्स करून
थोडी थोडी कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करत राहायची आहे. आपण जेवढी कोथिंबीर चिरली आहे ना तेवढी सगळी ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
एक जीव केलेला आहे बॅटर.
पहा तुम्ही आता पाहत असाल सैलसर असं हे बॅटर झालेलं आहे.
ज्या प्लेटमध्ये आपण ह्या वड्या उकडणार आहोत त्या प्लेटला आपण छान असं तेल कोटिंग करून घेत आहोत, म्हणजे अशा खाली चिकटणार नाहीत.
थापताना पण तुम्हाला समजेल की सैलसर बॅटर झाले.
हे बॅटर आपण तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं अजून पुन्हा एकजीव करून घ्यायचंय.
थोडंसं वरतून चिमूटभर पुन्हा मीठ घातलेलं आहे यामध्ये.
आणि
आता हे कोथिंबीरीच्या वड्यांचं मिश्रण प्लेटमध्ये थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकसारखं असं थापून घ्यायचं आहे. वरतून आहे ना ह्याच्या पांढरे तीळ असतात ना ते पेरायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपण हे फ्राय करू ना, शॅलो फ्राय करू ना, तेव्हा खाताना जो क्रंचीपणा आपल्याला लागतो ना जे आणि त्याच्यामध्ये हे तिळाचे असे बाईट लागतात, ते खूपच सुंदर लागतात आणि उत्कृष्ट लागतात पहा.
तीळ ते तीळ आहेत ना खूप सुंदर दिसतात.
म्हणून असे गार्निशिंगसाठी तीळ वरतून पेरायचे आहे. स्टीमरला छान अशी दणदणीत उकळी आलेली आहे. आता आपण ह्या वड्या सर्व उकडायला ठेवूयात आणि वीस मिनिटं ह्या वड्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. वीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा, थोडंसं थंड होऊन द्यायची हा स्टीमर आणि नंतर त्याच्यातल्या ह्या वड्या बाहेर काढायच्या आहेत.
स्टीम होऊन द्यायचे आहे.
वीस मिनिटानंतर आपण गॅस बंद करून दहा पंधरा मिनिटं थोडंसं थांबून आता आपण ह्या वड्या बाहेर काढत आहोत स्टीमरमधून आणि कट करून मस्त अशा ह्या शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला जर ह्या डीप फ्राय करायच्या असतील तर डीप फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता, पण ह्या वड्या शॅलो फ्राय करूनच खूप उत्कृष्ट आणि चविष्ट लागतात. अशा पद्धतीने आपण ह्या वड्या कट करून घेत आहोत. आपण ह्या वड्या कट केलेल्या आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढूयात ह्या वड्या. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला पद्धतीने चना मूग डाळीपासून बनवलेल्या ह्या कोथिंबिरीच्या वड्या आपल्या उकडून झालेल्या आहेत, त्या कट करून आपण घेतलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेतल्यात.
like, share and सबस्क्राईब.
आता गॅसवरती पॅन तापत ठेवायचा आहे. त्या पॅनमध्ये शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. रिफाईन तेल तुमच्याकडे असेल तर रिफाईन तेलसुद्धा तुम्ही ह्याच्यासाठी यूज करू शकता. तेल छान असं तापून द्यायचं आहे, नंतर गॅस बारीक करायचा आणि त्यामध्ये ह्या वड्या अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडनी छान अशा ह्या वड्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. ब्राउनिश कलर येईपर्यंत ह्या वड्या आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. कच्छमध्ये शेंगदाणा तेलमध्येच ह्या वड्या शॅलो फ्राय केल्या जातात, डीप फ्राय करत नाही तिथे, म्हणून आपण पण ह्या वड्या शॅलो फ्राय करत आहोत. आता आपण ह्या वड्या पलटी करूयात. पहा, थोडा थोडासा ब्राउनिश कलर यायला लागलेला आहे, दिसेल तुम्हाला. पहा किती सुंदर उत्कृष्ट असा ब्राऊन कलर आलेला आहे. पहा खूपच सुंदर होतात, क्रिस्पी होतात. पहा दिसत असेल तुम्हाला, अप्रतिम असा ब्राउनिश कलर आलेला आहे. छान अशा क्रिस्पी होत चाललेल्या आहेत आपल्या या चना मूग डाळीपासून बनवलेल्या या कोथिंबिरीच्या वड्या. ह्याच्यामध्ये जे आपण मसाले घातलेले आहेत ना, त्याचा एक वेगळाच फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरतो पहा, आणि त्यामुळे ना अजूनच जास्त टेस्टी ह्या वड्या होतात. आणि जेव्हा आपण ह्या वड्या खातो ना तेव्हा त्याच्यामध्ये आप जे वरतून क्रंचीपणा लागतो आणि जे तीळ आपण पेरलेत ना वरतून गार्निशिंगसाठी, त्याचीसुद्धा छोटे छोटे असे मिनी बाईट्स लागतात ना खाताना, त्याची चवसुद्धा आहे ना खूप अप्रतिम लागते. अशा पद्धतीने आपल्या या चना मूग डाळीपासून बनवलेल्या कोथिंबिरीच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. पहा सेम टू सेम आपण ज्या पद्धतीने ह्या वड्या बनवलेल्या आहेत ना, सेम टू सेम याच पद्धतीने गुजरातमधील कच्छ जिल्ह्यामध्ये ह्या अशा चना आणि मूग डाळीच्या कोथिंबीर वड्या बनवल्या जातात.
आणि अगदी त्याच पद्धतीने आपण बनवलेले आहेत या. इथं जसे हे मसाले घालतात ना, हे बॅटर चणा आणि मूग डाळीचं बॅटर बनवताना जे मसाले ह्याच्यामध्ये ॲड केले जातात ना, तेच मसाले आपण ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. काही ह्याच्यामध्ये आपण फरक केलेला नाहीये, अगदी सेम टू सेम तशा तशा बनवलेल्या आहेत. आता ह्या वड्या आपल्या झालेल्या आहेत, आता आपण सर्व करूयात. पहा, तुम्हाला आता दाखवते, वरून असं मस्त क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून सॉफ्ट झालेले आहेत.
छान अशा क्रिस्पी होतात पहा.
पहा, या चणा मूग डाळीपासून बनवलेल्या कोथिंबिरीच्या वड्या अगदी उत्कृष्ट होतात, रुचकर होतात आणि एक सांगू झणझणीत होतात, मस्तच होतात पहा. आणि ह्या पुदिन्याच्या चटणीसोबत ह्या सर्व केल्या जातात. तर वायटी फॅमिली, कशा वाटल्या तुम्हाला आजच्या या गुजरातमधील कच्छ जिल्ह्यामध्ये बनवल्या जाणाऱ्या प्रसिद्ध अशा ह्या चणा मूग डाळीपासून बनवलेल्या कोथिंबिरीच्या वड्या आवडल्या का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा.
तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ह्या चणा आणि मूग डाळीपासून बनवलेल्या कोथिंबिरीच्या वड्या तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण गुजरातमध्ये कच्छ जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने चणा आणि मूग डाळीपासून ह्या कोथिंबीर वड्या बनवल्या जातात त्या पद्धतीने आपण आज या चणा आणि मूग डाळीपासून बनवलेल्या कोथिंबीरीच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.